पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभू श्री रामचंद्र भगवान के जय.
जोराची ओळी दिसली.
एकशे पस्तीस पासून त्यांनी चालू केलं, टाळ झाले पन्नास.
श्री गणेशाय नमः. ओम नमो शिवाय नमः. श्री प्रभु रामचंद्राय नमः. मग जोडून या दोन्ही कर द्विजाची विनविशा ढंगधर मने तुमची दृष्टी समोर प्रसाद घ्यावा मुजवाटी.
ग्रंथ करते श्री संत महिपती बुवा या ठिकाणी सांगतायत. कालची कथा, जेवण दिलं, जेवण बनवलं कोणी होतं माझ्या लक्षात नाही, माझं सकाळचं लक्षात राहत नाही. रुक्मिणी आई साहेबांनी जेवण बनवलं होतं. मग अष्टमहासिद्धी आल्या होत्या सडा समार्जन करायला, आणि त्याच्यामुळं सगळे असणारे संत मंडळींना, ब्राह्मण लोकांना भगवंतानं जेवण दिलं होतं. कशानिमित्त? नामदेव महाराज तीर्थयात्रा करून आले होते, त्याचं उद्यापन म्हणून सर्वांना जेवण दिलं होतं. आणि संताच्या पंक्तीमध्ये देवाच्या सोबत बसायला अफाट भाग्य लागतं असं सांगतात.
ती विष्णू भाग्याचे गुण झाले ते नामयाच्या भेटीसी आले, म्हणून चिदानंद भले उभेची बोलले निजप्रीती.
आणि विष्णू देवाचं भाग्य, नामदेव आणि भगवंत अत्यंत आप्तपणा आहे, जवळचा आहे, आणि एकमेकाचं भाग्याचं वर्णन करता येत नाही. देव आणि भक्त यांचा असणारा आघात थोरवी या ठिकाणी ग्रंथकर्ते सांगतात.
तेची माझी असे प्रीती म्हणून स्वामीची करीतो विनंती, क्षण एक स्वस्थ हो निश्चिती कृपा मूर्ती वैसावी.
आणि त्यावेळेस सांगितलं, देवा एक विनंती आहे, आता जेवण वगैरे सर्व झालेले आहे, मग स्वस्थ आसनावरती बसा आणि आम्ही जी काय म्हणतोय ते जरा लक्षपूर्वक ऐका.
आमुचे भोजन झाल्यावर मग दक्षिणा देऊ सत्वर, संतुष्ट मानसे अंगीकार करुणी जावे निज मंदिरा.
त्यावेळेस सांगितलं ब्राह्मणाला, तुम्ही थांबा म्हणले, तुमचं जेवण झालेले, आम्हाला जेवायचंय, आमची जेवण झाली, तुमची काय दक्षिणा आहे, उद्यापनाला आल्यामुळं जे काय तुमची दक्षिणा आहे तेवढे देऊ, तोपर्यंत स्वस्थ आसनावरती बसा असं सांगतात.
मनात विचारी श्रीपती आधीच दक्षिणा देता हाती, तरी विप्र येते न वैसती उठून जातील न सांगता.
म्हणून कृष्णानं ठरवलं महाराज भगवंतानं, ह्यांना जर कीर्तनाच्या आधी पाकिट दिलं तरी तरी कीर्तन करतील कशावरनं, देवानं ठरवलं पाकिट कधी असतं, सगळा कार्यक्रम उरकल्यानंतर ना दक्षिणा द्यायची असते, आधी दिल्यावर जमत नाही, उठून जातील, बसत नाही. त्याच्यामुळं देवानं ठरवलं सगळ्याची जेवण होऊ द्या, सगळ्याचे कार्यक्रम होऊ द्या, मग शेवटला तुम्हाला दक्षिणा देऊ. अगोदर जर तुम्हाला दक्षिणा दिली तर तुम्ही इथं थांबणार नाही, तर असं भगवंत मनामध्ये विचार करतात.
जैसे आहेर ओपिल्या विन सोयर न जाती लग्नातून, याचक दान घेतल्या विन संतुष्ट मन न होती.
उदाहरण दिलं भगवंतानी, लग्नाला सोयरे पण सोयरे येत असतात, पाहुणे रावळे येतात आणि पाहुणे रावळे आहेर घेतल्याशिवाय माघारी जात नाही, त्यांना कपडे वगैरे घेतल्यावरच ती जातात. बाकीचे जे काही लांबनं आलेले आहेत, जे अनोळखी आहेत, जीवन निघून जाते, त्यांना काही घेणं देणं नसतंय. किंवा एखादा याचक यावा दारामध्ये, अतिथी यावा आणि तो त्याचं दान घेतल्याशिवाय माघारी जात नाही, असं या ठिकाणी सांगतात.
ऐसे विचारून चित्ती ब्राह्मणासी म्हणे श्रीपती, नामयाचे योग्य मज प्रती तुमची सेवा घडली की.
त्यावेळेस भगवंत ब्राह्मणाला सांगतायत की बाबांनो, तुमची सेवा घडण्याचं काय कारण आहे? काहीतरी कारण असतं ना. कुठल्या ना कुठल्या निमित्तानं तुम्ही आमच्या घरला आले, दोन घास खाल्ले, तुमची सेवा घडली. काल बघितलं ब्राह्मणाला आसनावरती बसून देवानं पाद्यपूजा केली होती. हे कुणाच्या संगतीमध्ये घडलंय? नामदेवामुळे शक्य झालं. देव बोलू लागले
तुम्ही केवळ ब्रह्मबीज ब्रह्मादिकासा पूज्य, श्री कृपा दृष्टी पाहून मज सांभाळावे तिजवर हो.
आणि भगवंत बोलतायत महाराज, हे भगवंताला बोलायची काय गरज आहे हो? सगळ्या जगाचा ब्रह्मांडाचा नायक आहे तो. त्याने सांगितलं, हे बघा तुम्ही म्हणजे पवित्र आहे आणि तुम्ही जगाचं संरक्षण करताय, सर्वाचं रक्षण करताय, तुमचा कृपा आशीर्वाद आमच्याकडे राहू द्या आणि आमचा सांभाळ करा, असं देव ब्राह्मणाला बोलतात.
ऐसे बोलता चक्रपाणी विप्रासी वाटली अमृतवाणी, मग संतुष्ट होऊन निज मनी आनंद भरित पै झाले.
अशा प्रकारे सर्वजण भगवंत बोलले. काय बोलले? तुमचा आशीर्वाद राहू द्या, तुमचा आशीर्वाद आमच्या डोक्यावरती ठेवा, तुमची या दासाचा दास करुणी ठेवा, आशीर्वाद देवा. हाची मज एवढं बोलले देव. ब्राह्मणाला विप्रांना आनंद वाटला असं सांगतात.
मग म्हणती धनमर तुम्ही श्रमला अति बहु थोर, भोजनासी लागला उशीर करिता उपचार द्विजांचे.
त्यावेळेस ब्राह्मणाने सांगितलं, देवा सगळी सेवा केली तुम्ही, सगळी पार ब्राह्मणाला बोलवण्यापासून सगळं तुम्ही केलंय, तुम्हाला जेवायला उशीर लागलाय आणि सगळं करत असताना तुमच्या शरीराला किंवा तुम्हाला काही कष्ट झाला असेल असं बोलतात.
तुम्हीच होऊन सर्व व्यापक करणे सार्थक केले निक, न्यून पदार्थ पाहता एक न येई दृष्टीशी सर्व काही.
त्यांनी सांगितलं, देवा करता करविता तुम्हीच आहे की इथं करणारे तुम्ही आहे आणि जिथं भगवंत करतोय तिथं कशाची कमी पडेल का? आम्हाला काहीच न्यून दिसलं नाही, कमीपणा दिसला नाही. कसं दिसल हो? स्वर्गावरनं मागवले होते, अष्टमहासिद्धी आल्या होत्या, पताका आले होते, ध्वज आले होते, सगळं त्या ठिकाणी सिद्धी होते, वैकुंठावरून मागवलं होतं, मग काय कमी पडणार आहे असं या ठिकाणी बोलतात.
आज दृष्टीशी देखील नवलाव स्वामीचा आदर विनव, नम्रता आणि गौरव पाहता दिशे निरुपम.
त्यावेळेस त्यांनी सांगितलं, देवा तुमचे गुण आम्ही पाहिले आणि नम्रता पाहिली, तुमचा स्वभाव पाहिला, कृपाळूपणा पाहिला, मान सन्मान पाहिला, गौरव पाहिला, किती आमची व्यासपीठावरती बसून तुम्ही पूजा केली, सगळ्याला वस्त्र अलंकार दान केले, एवढा गौरव गौरव मान सन्मान तुम्ही आमचा केला असं सांगतात.
मग चहुवेदीचे ब्राह्मण महामंत्र उच्चारून मंत्र अक्षदा देऊन आशीर्वचन बोलताती.
मग ब्राह्मण काय आता पंढरपुरामधले म्हणजे श्रेष्ठ ब्राह्मण होते, चार वेदाचा अभ्यास असणारे ब्राह्मण होते. मंगलाष्टिका शुभ मंत्र म्हटले आणि तिथं जेवढे उपस्थित होते देवासहित सगळे भक्त मंडळींना आशीर्वचन देऊ लागले.
विजयी होऊन सर्व काळ आमचा करावा प्रतिपाळ, आकल्प पर्यंत चिरकाळ ब्रह्मांड भुवनी असावे.
आणि आशीर्वाद दिला, महाराज त्रिकाळ विजयी असावा, तुमचा प्रत्येक क्षेत्रामध्ये विजय मिळावा, तुम्हाला जीवन जगत असताना संसारात परमार्थात कशाचीच कमी पडू नये आणि या ब्रह्मांडामध्ये जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत तुमची कीर्ती चालावी, यश मिळावं, सर्वस्व तुम्हाला प्राप्त व्हावं असं सांगतात.
पीतांबरी जे होणी मंत्राक्षदा घातल्या नामयाच्या माता, मने हेच प्रेम तुझ्या चित्ता सर्व काळ असावे.
मग त्यांनी जे काय अक्षदा होत्या, अक्षदा म्हणजे तांदूळ असते, आणि त्या अक्षदा पितांबरातून काढल्या आणि नामदेवाच्या डोक्यावरती टाकल्या आणि नामदेवाला सांगितलं, आता जेवढं प्रेम आहे देवावर तेवढंच चिरकाळ राहू द्या असं सांगतात.
आता वैष्णव घेऊन निज पंक्तीसी भोजन करावे सद्गुण राशी, आम्ही स्वस्थ करून मानसी तुम्हा पासी वैसतो की.
ब्राह्मणाने सांगितलं, आमचं जेवण झालेले आहेत, आम्हाला आता काय गडबड नाही, आता आम्हाला घेतल्याशिवाय जाता येत नाही ना, दक्षिणा घेतल्याशिवाय कसं माघारी जायचं, एवढ्या लांब आला.
लागते दक्षिणा. मग तुम्ही सगळे वैष्णव जे आहेत, संत मंडळी जे आहेत त्यांना घेऊन जेवायला बसा, तुमचं जेवण होईपर्यंत आम्ही इथं आसनावरती बसतो. ब्राह्मण लोक बोलतात.
आईसे बोलता धरा मर अवश्य म्हणती शाडरंगधर. मग सुवर्ण पात्रे ओ मरुनी प्रकार रुक्मिणी सत्वर पातली.
आणि मग अशा प्रकारे ब्राह्मणांनी बोलल्यावर देवानं सांगितलं, ठीक आहे आता तुम्ही जसं तुमच्या आज्ञाप्रमाणे जसं म्हणाल तसं. असं म्हटल्याबरोबर लगेच सोन्याचं पात्र हातामध्ये घेतलं, रुक्मिणी माता आल्या.
मग कनक पात्र जेहुनी पाही सत्यभामा आली लवलाही. आपोषण घालिता ते समयी नवल मांडले अद्भुत.
आणि मग सत्यभामा सुद्धा सोन्याची झारी हातामध्ये पात्र घेऊन आली, रुक्मिणी माता आई साहेब पात्र घेऊन आल्या. आपोषण ज्या वेळेस त्याची वेळ आली त्यावेळेस एक नवल घडलं म्हणतायत, ऐका.
मग आपुल्या पंक्तीस शाडरंगधर बोलाविले उद्धवानी अक्रूर. नारदानी तुझ्या तुंबर हे पाती कर निज पंक्ती.
आणि आता देव जेवायला बसलाय, मग देवाच्या बरोबरीला कोणीतरी लागतं ना, देवाच्या सारखं एवढंच कोणालाही देवाच्या पंक्तीला बसता येतं का? मग देवानं बोलवलं उद्धव, अक्रूर, नारद सगळे जे काय असणारे स्वर्गाहून मंडळी जेवणासाठी बोलवले असं सांगतात.
नामा उभा महाद्वारी त्याशी पाचारिले सत्वरी. तव तो नाही देहावरी सप्रेमांतरी ओसंडला.
आणि नामदेव आपलं तिथं उभा होते, नामदेव पायरीपाशी महाद्वाराला उभा होते नामदेव. आणि जेवण आतमध्ये चालू होती मंदिरामध्ये. पांडुरंगानं नामदेवाला हाक मारली, पण त्याला काय विठ्ठलाशिवाय माहीतच नाही दुसरं, तो देहावर नव्हता, विधेय अवस्थेमध्ये भगवंताचं भजन करत होता. वाचा.
निज बोधे दाटला निश्चित देखुनी धावले पंढरीनाथ. जैसी धेनु देखुनी अपत्य ओरसुनी येत सत्वरी.
आणि मग नामदेव महाराज विधेय अवस्थेमध्ये देवाचं भजन चालू होतं आणि पांडुरंगानं हाक मारली नामदेवाला, पण त्यांच्या काही लक्षातच आलं नाही, भजन चालू होतं. मग जसं वासरू आपल्या गायीकडे धाव घेतं त्या किंवा गाय वासराकडे धाव घेते, तशा पद्धतीने पांडुरंगानं नामदेवाकडे धाव घेतले.
मग चहू भुजानी जगजीवन उचलून देतासे आलिंगन. नाम यासी सावध करून सप्रेम क्षेमती दिले पै.
मग चार हात आहेत भगवंताला, चतुर्भुज रूप धारण केलं आणि चार हातांनी चतुर्बाहूंनी नामदेवाला देवानं आलिंगन दिलं, मिठी मारली असं सांगतात.
मग धरुणी बाहुवटी भोजनासी बैसविला ताटी. कुंदोनी होताचे हिंकुटी तेव्हा जग जेटी कुरवाळी.
आणि मग नामदेवाच्या दंडाला धरलं, हाताला धरलं, भाऊदंडाला, आणि ताटावरती बसवलं. पण नामदेवाला प्रेम अनावर झालं होतं, अश्रू डोळ्यामधून वाहत होते. त्यावेळेस नामदेवाच्या पाठीवरनं देवानं हात फिरवला.
स्वानंद ग्रास घालिता मुखी तव तो तन्मय परमलक्षी निज बोध रूपे एकाएकी होऊन अंतरी निश्चित.
आणि मग आता स्वतः भगवान परमात्म्यानं घास मोडला आणि नामदेवाच्या मुखामध्ये घातला. आता देव ज्याला जेवण खाऊ घालतात, लहानपणी नामदेवानं देवाला जीव घातलं होतं, आता देव नामदेवाला जीव घालू लागले तर स्वानंद आहे महाराज. आनंद वेगळा आणि स्वानंद वेगळा. देवाच्या हातामधून किंवा देवाच्या हातातला घास आपल्या मुखामध्ये जातोय, याचा आनंद देवाला होता, नामदेवाला होता असं सांगतात.
मग धरुणी गरुड ध्वज नामयासी सांगे गोष्टी गुज मने जीव लगा गोष्टी बोलत मज द्वैत लाज टाकोनी.
त्यावेळेस नामदेव दुःखित होते महाराज. भजन भजन मोडलं होतं, आता भजन चालू असताना जेवायला काय, मग त्यावेळेस देवाने सांगितलं, नामदेवा बोल म्हणले माझ्या बरोबर, कारण काहीतरी सुख संवाद झाला पाहिजे. तू जर अबोला राहिला तर ते आम्हाला योग्य वाटत नाही, त्यामुळे काहीतरी बोला. देव सांगू लागले.
अंतरीचे गुज पाहता स्पष्ट तरी गगनासी नाही पाटपोट तैसासी मजसी एक वट असजी निकट नामया तू.
आणि देवाने सांगितलं, नामदेवा अंतःकरणातून विचार करायचा, आकाशाला पाटही नाही आणि पोटही नाही, तशा पद्धतीनं निराधार ते आकाश आहे, तसं मी आहे. माझ्या समोर काहीही बोल, तुला जे मनात येतंय ते बोल. देव सांगू लागले.
तुझे तेच जाण माझे माझे तेच असे तुझे एक विधची दिशे साजे नामया समजे अंतरी.
देवाने सांगितलं, नामदेवा जे तुझं आहे ते माझं आहे. आपल्या दोघांमध्ये काय आहे का माझं आणि तुझं नाही. जेवढं मा-, माझं वैकुंठ आहे ते वैकुंठ बी तुझं, तुझं जे आहे ते माझं आहे. आपल्या दोघांच्या अंतरंगाच्या खुणा एकमेकाला कळतात, त्याच्यामुळं सगळं सर्वस्व आपण एकच आहोत, द्वैत नाही असं सांगतात.
परतो दृष्टी मजवरी जीवलगा पाहे निजांतरी मी जो अव्यक्त निर्धारी तो तूच आहेस वाटते.
देवाने सांगितलं, नामदेवा विचार कर, मुळापासून विचार कर, तू कुठून आलाय, कशासाठी आलाय, का आलाय, विचार कर. आणि मी कोण आहे सुद्धा तू आठव. माझ्यात आणि तुझ्यामध्ये द्वैतपणा नाही, भेदभाव नाही, जो मी आहे तो तूच आहे. अशा प्रकारे देव सांगू लागले.
हा तुझा अद्भुत सोहळा दृष्टीस पाहे उघडोनी डोळा ज्ञाननी पाहे की जवळा भक्त प्रेमळा तुझ पासी.
अरे बाबा नामदेवा, ही जी सगळं आहे ती तुझंच आहे, ही सगळं तुझं आहे आणि तुझा सोहळा होता आहे.
ए मध्ये मध्ये फिरू
उद्यापनाचा कार्यक्रम काय आमचा होता काय, तुझा आहे. त्याच्यामुळं डोळं उघड आणि डोळं उघडून तुझा तुझ्यासाठी केलेला सोहळा पहा. देव सांगू लागले,
तुझ्या भेटी कारणे वर्ष पातले भक्त राणे, तयासी करी सुखाचे पारणे अमृत वचने बोलोनी.
अरे बाबा नामदेवा, तुझ्या भेटीसाठी लांबून संत मंडळी आलेले आहे. काल नाव सांगितली, ज्ञानेश्वर, ज्ञानदेव, सोपान, नरसिंह मेहता, विसोबा खेचर अनेक आले होते, लांब लांबून आळंदीहून आले होते. मग ही तुझ्या भेटीला आलेले आहेत. मग आता ही सगळं दुःख सोड आणि त्या संतांना बोल. देव सांगू लागले,
केवळ परमानंद मूर्ती तोची हा जाण निवृत्ती, सर्व सुखाचा सांगाती ज्ञानदेव दृष्टी पाहे तू.
बघ म्हणले निवृत्ती महाराजांकड बघ, महादेवाचा अवतार आहे निवृत्ती महाराज, आनंद आहे त्याला, परमान आनंद प्राप्त आहे, ज्ञानाचा ईश्वर आहे ज्ञानेश्वर, त्याला बघ म्हणले एवढे आळंदीहून तुझ्या भेटीला आलेले आहेत, मग त्यांच्या बरोबर काहीतरी बोल. देव सांगू लागले,
परत रहा सोपानेश्वरू केवळ परलोकीचे तारू, भाग्यवंता याचा धरू अमृत वचने करावा.
हे सोपान बघ म्हणले, जो परंत्र आहे परतंत्र आहे तो, याला कशा कशाचाच संघ नाही, निसंग आहे. सोपान आहे, ज्ञानेश्वर आहे, निवृत्तीनाथ आहे, अनेक संत मंडळी आहेत, बघ यांना बोल असं या ठिकाणी सांगतात.
आईशे म्हणून रुक्मिणी वरे नाम यासी आश्वासिले करे, तेने मस्तकादरे चरणावर लोटीला.
आणि त्यांनी सांगितलं, देवा देवाने सांगितलं बघ म्हणले, एवढे मोठे संत मंडळी भक्त मंडळी तुला भेटायला आलेले आहेत आणि तू इथं असं रडत बसायला लागला, भेट त्यांना जरा. असं बोलल्यावर नामदेवाचं मुंडकं म्हणजे डोकं घेतलं, संताच्या चरणावरती पांडुरंगाने ठेवलं असं सांगतात.
मने जन्मोजन्मी प्रेमदान हेच देई मज कारण, आईचे ऐकून या वचन जग जीवन हासले.
नामदेवानं देवाच्या पायावर डोकं ठेवलं आणि सांगितलं, जन्मोजन्मी आम्हाला फक्त तुझीच सेवा मिळावी आणि जन्मोजन्मी तुझं नाव मुखामध्ये यावं एवढंच आम्हाला दे. असं म्हणल्यावर देव हसले. काय बोलतात ऐका.
आईसा तो भक्त वत्सल नाम या मुखी घाली कवळ, शीन भाग पुसे गोपाळ दीन दयाळ दासांचा.
अहो देव आहे तो, देव हसले, देवानं घास घेतला, नामदेवाच्या मुखामध्ये घातला आणि जगाचा ईश्वर परमात्मा नामदेवाला सुखाच्या गोष्टी विचारू लागला असं सांगतात.
जो सनकादिकाच्या शिरी या वय हस्त ठेवी तो हरी, त्या हस्तेची पुतणारी नामयासी कुरवाळी.
अहो तो देव आहे, त्याचा अमृत हस्त आहे, संकाधिक संताच्या डोक्यावर त्याचा अमृत हस्त असतो आणि तोच हात नामदेवाच्या डोक्यावरती देवानं ठेवला.
नाम यासी मने वनमाळी, सांडी जीवाची सर्व काजळी, विश्रांतीशी आहे मी जवळी, तुझ सांभाळीन सर्वदा.
देवाने सांगितलं, नामदेवा दुःख जे झालंय तुला, अंत्यकरणाचे जे विकार आहे ते संपून टाक म्हणले आणि अखंड विश्रांती पंढरपूरमध्ये घे, तुला सांभाळायला आम्ही खंबीर आहे की मागे पुढे उभा राहे सांभाळीत, तुमच्यावरती कशाचाच आघात लागू देत नाही, तुम्हाला सांभाळायला आम्ही आहे. देव सांगू लागले.
मार्गी कष्ट झाले फार, युग युगे वाळले शरीर, उतरून गेला मुखचंद्र, नेत्र निसुर झाले की.
आणि देवाने सांगितलं, एक वर्ष तुम्ही हिंडत होतात, तीर्थयात्रा करत होतात, चालत जाताना तुम्हाला कंटाळा आला, शरीर वाळून गेलंय, माझ्या योगामध्ये दुःख करून तुझं नेत्र सुद्धा खोलपर्यंत गेलेले आहेत. अशा प्रकारे देव सांगू लागले.
तहान भूक नेनेच कोणी, दूर गेला असी जेव्हापासून, तुझ विना वळेना नैनी, तुझे काहीच मज लागी.
देवाने बी सांगितलं, नामदेवा जसं तुला माझ्याशिवाय करमत नाही तसं मला बी तुझ्याशिवाय करमत नाही. तू ज्या दिवसापासून गेला त्या दिवसापासून मला तहान नाही, पाणी नाही, भूक नाही, देव फक्त तुझी आठवण येत होती. देव नामदेवाला बोलतात,
धीर धरवे म्हणोनी, दाही दिशा अवलोकी नैनी, माझा विष्णुदास नामा येऊनी, कधी भेटेल म्हणत असे.
मला धीरच धरवला जात नव्हता, कारण तो माझा आहे, नामदेव माझा आहे आणि माझा विष्णुदास मला कधी येऊन भेटल या आशेने मी दहा दिशेला तुझी वाट बघत होतो. देव सांगू लागले,
उतावीळ होऊन अंतरी, तुझला मी पाहत असे गरुड पारी, न दिससी म्हणून महाद्वारी, भीमा तिरी पाहत असे.
कुठं कुठं पाहिलं नाही नामदेवा तुला मी, दहा दिशेकडे तोंड केलं, नामदेव दिसला नाही. ऊर्ध्व दिशेला बघितलं, वाळवंटाकडे बघितलं, चंद्रभागेकडे बघितलं, चार दिशेला बघितलं, तू दिसला नाही की मला दुःख होत होतं. देव सांगू लागले,
नाही तरी पद्मतीर्थपदी, तुझला पाहत असे वेणू नादी, कोठे न लागता तुझी शुद्धी, वाटे खंती मज फार.
मला खूप दुःख होत होतं नामदेवा, तू जेव्हापासून गेला ना पंढरपूर सोडून त्या ज्ञानेश्वराबरोबर, तेव्हापासून प्रत्येक ठिकाणी कोणी येत असेल त्याला विचारत होतो, नामदेव दिसला का? चंद्रभागेच्या नदीमध्ये, वेणुनादामध्ये सगळीकडे तुला पाहिलं. अशा प्रकारे देव सांगू लागले.
मी भोजनासी वैसता जगजीवन, ते अनुदिनी करिता अमृत पान, तेव्हा होय रे तुझी आठवण, येशील दाहून म्हणून या.
अरे नामदेवा, काय सांगायचं, मी जेवायला बसलो आणि आम्हाला जेवायला जेवताना काय असतंय, पाणी असतंय का देवाला प्यायला? अमृत, अमृत असतंय. आणि ते अमृताचं रूपांतर झालंय आता कशामध्ये? चहामध्ये झालंय, चहामध्ये. आता अमृत नाही राहिलं, चहा राहिलाय. ते अमृत पित असताना मला तुझी आठवण येत होती, कधी नामदेव येऊन भेटतोय अशा प्रकारची अवस्था माझी होती. देव सांगू लागले,
उतावीळ धावून येसी सप्रेमालिंगन मज देसी, जीवीचे निज गुज सांगसी, ही इच्छा मानसी धरित असे.
माझ्या मनामध्ये एकच इच्छा होती, कधी आता माझा नामदेव उतावेळपणानं येईल आणि मला आलिंगून देईल, मला मिठी मारल आणि जीवाच्या जे काही गुज गोष्टी आहेत तो नामदेव मला कधी सांगेल, हीच खंती माझ्या मनामध्ये होती.
ऐसे बोलता कृपावंते करुणारसा दाटले भरते, जेवी जननीस बालक होय आवडते देखोनी ती संतोषे.
आणि त्यावेळेस अशा प्रकारे देव बोलत असताना नामदेवावरती देवाचं अफाट प्रेम होतं. म्हणून जसं आईचं लेकरावरती असतं आणि लेकरू जेवताना आईला सुख मिळतं, तशा पद्धतीची अवस्था देवाची झाली म्हणतात.
त्याच रीती वैकुंठ राणा नामयासी वर्षला प्रेम पाना, तो ब्रह्मरस सेविता जाना न ये विट सर्वथा.
आणि मग अशा प्रकारे आई आपल्या लेकराला कृपा दृष्टीने पाहते, लेकराचंही पोट भरतं, तशा पद्धतीनं प्रेमाचा वर्षाव देवानं नामदेवावरती केला होता आणि ते ब्रह्मरस आहे, त्याचं वर्णन आपल्यासारख्याला करता येणार नाही असं सांगतात.
ऐशा रीती चक्रपाणी निज भक्ताची पुरवी आयनी, मग कौतुक मांडिले याक्षणी ते परिसा कानी भाविक हो.
अशा प्रकारे निज भक्ताची इच्छा सगळे देव पुरवतो महाराज, जशी इच्छा असेल त्या पद्धतीने पुरवतो. आता प्रसंग असा चालू आहे, लक्षात घ्या मागचं पुढचं काय चाललंय ते. नामदेव आणि देव शेजारी जेवायला बसले, नामदेव महाराज जेवत नाहीत. मग त्यावेळेस आता एक नवल केलंय भगवंतानं, काय केलंय वाचा.
नामयाचे उचिष्ट ते वेळी आवडीने खातो वनमाळी, हे देखोनी विस्मित विप्रमंडळी यादवदने पाहता ती.
अहो देव आणि नामदेव शेजारी बसले होते एकाच ताटात, म्हणा काय अडचण नाही. आणि नामदेवानं जी उष्ट होतं पत्रवाळीमधलं, ती उष्ट देव जेवू लागले. देव नामदेवाचं उष्ट देव जेवण करू लागले. बाकीचे सगळे संत मंडळी होते ना, खाली मान घालून बसले असं सांगतात.
आश्चर्य मानो निधरा मर एकमेकाशी देती प्रति उत्तर, आता काय करावा विचार बुडविले साचार निज कर्म.
आणि तिथं वेद ज्ञानिक, मग असं सांगितलं, चार वेदाचा अभ्यास असणारे ब्राह्मण होते. ब्राह्मणाने विचार केला, देव जर असं वागला तर बाकीच्यांनी काय करायचं? ह्यानंच कुणाचं बी उष्ट खायला लागल्यावर देव आहे तो, देवपणानं त्यानं राहावं की. ब्राह्मण बोलतायत बरं, ह्या असणाऱ्या देवानं सगळं कर्म भ्रष्ट वाया घालवलंय. म्हणजे काय याला नामदेवाचं उष्ट तो जेवायला लागलाय. अशा प्रकारची ती ब्राह्मण लोक आपापसामध्ये बोलू लागली.
याच्या स्त्रियांनी वाढले अन्न, नवे जातीचा आहे हा कोण, नव्य क्षत्रिय ना ब्राह्मण वैश्य शूद्र हीन मनवे.
आणि त्यावेळेस ती ब्राह्मण देवाला बोलतय, हे अन्न कोणी वाढलंय, वाढायला कोण होतंय? रुक्मिणी आणि सत्यभामा होत्या ना. मग कुठल्या देवाला आता खरं म्हणलं तर जातही नाही, गोतही नाही, कुळ नाही, काय नाही. तो अजित अव्यय आहे, नावारूपाला आलेला असतो. कुठल्या कुळाचा आहे काय माहित नाही. याच्या पत्नीनं जेवण वाढलंय वाचा.
याच्या घटीत आहे कळा, दिसे चौवेरणा वेगळा, कैसे ही विस्मृती पडली सकळा, अनुपम लीला देखोनी.
आणि ही चहू वर्णाचा वेगळा आहे, बरोबर आहे. देव चहू वर्णाचा वेगळा आहे. देव कुठल्याच वर्णामध्ये, कुठल्याच जातीमध्ये, कुठल्याच कुळामध्ये मोडला जात नाही. त्याला वाटलं तर तो कुठेही अवतार घेतो महाराज. वराह झाला, मासा झाला, कुर्म झाला, त्याला काय जशी भक्ती करल तशी तो इच्छा पुरवतो. त्याच्यामुळं ह्याला कुठल्याच प्रकारचं बंधन नाही, कुठल्या जातीमधला नाही, वंशातला नाही. ब्राह्मण बोलतात.
आता हाची निश्चय करावा साचा, माय बाप नाम याचा, काया म्हणे आणि वाचा लोभतयाचा करीत असे.
आणि ब्राह्मणाने विचार केला, आपल्याला काय करायचं, नामदेवाचा आईबाप हीच आहेत म्हणले विठ्ठल आणि रुक्मिणी. ह्या नामदेवाची सगळी इच्छा, जसं लेकराचं सगळं संगोपन आईबाप करतात तसं हे नामदेवाचं, अहो त्याच्या तोंडा मुखामध्ये घास भरवणं, त्याचं उष्ट खाणं, इतक्यापर्यंत देव नामदेवाची सेवा करतोय असं ब्राह्मण बोलतात.
मंत्र अक्षदा घेऊन पितांबरी घातल्या त्या नाम्याच्या शिरी, संकल्प सोडिता धडकरी त्याशी पुढारी केले की.
आणि मग पितांबरामध्ये जे अमंगल अक्षदा होत्या नामदेवाच्या डोक्यावरती टाकल्या आणि जे काय संकल्प होता कशासाठी चालू होतं ते करायचं उद्यापन, तीर्थयात्रेचं उद्यापन, ती सगळा संकल्प ब्राह्मणाने मंत्र म्हणून सोडला.
बरे अरिष्ट होते निर्माण तेचे आले की घडून, आता कोणी कोणास प्रतिवचन बोलू नका सर्वथा.
त्यांनी विचार केला, म्हणले ही अरिष्ट आलंय, संकट आलंय, देव कुणाचं बी उष्ट खायला लागलं, म्हणले जाऊ द्या आता अक्षदा टाकून द्या, कोण कशाला वाद करत बसताय, देवाच्या नादी लागायचं, आपलं काम काय, आपल्याला बोल, आपल्याला पैसे कशाचे भेटते, अक्षदा टाकले की आपलं काम झालं. त्यामुळे कोणी कसं बी वागू द्या, काही बोलायचं नाही, अक्षदा टाका निघा. ब्राह्मण बोलू लागले.
पुढील अध्यायी धर द्विजाशी बोलेल उत्तर, सिद्धांत ज्ञानी श्रोते चतुर परिसा चित्त देवोनी.
पुढचा अध्याय तर सिद्धांत ज्ञान आहे, अध्यात्म ज्ञान. आताही ब्राह्मणाच्या मनामध्ये आलेली शंका कुशंका, कुणाचं गोष्ट खातय असे म्हणलेली, बरं नसलंच कुणाला काय कळत, देवाला कळत नाही वय. जाणे मुंगीचे ही मानस, मुंगीच्या मनातलं काय चाललंय देवाला कळतंय, मग समोर बसलेल्या ब्राह्मणाच्या मनातलं कळत नव्हतं का? मग या ब्राह्मणाला देव त्यांच्या पद्धतीनं सिद्धांत ज्ञानानं कसं उत्तर देतात पुढच्या अध्यायामध्ये ऐका.
जैसा हिरा बुड्या हिरणीत, तैसाच हिरकणी बाहेर काळीत, तेवी अनुभव ज्ञाने सभाग्य संत तेची जाणती निज खुन.
आता देव ब्राह्मण आणि तिथं सगळी सभा भरल, देव बोलणार आहे. आता देवाचं बोलणं शक्यतो कोणाला कळणार आहे का? जिथं जी वैष्णव आहेत, संत आहेत, भक्त आहेत, निस्सीम भक्त आहेत, त्यांनाच देवाचं बोलणं कळतंय. अजून एक सांगतो, देवाचं बोलणं कोणाला कळतंय? आम्ही नामाचे धारक नेनो प्रकार आणि आम्हाला बाकीचं काहीच माहित नाही, अशाच लोकांना देवाचं बोलणं कळणार आहे. आणि तो देव ब्राह्मणाला कसं प्रतिउत्तर देतो ऐका.
अन्ना परिस क्षुधाची गोड, म्हणून अर्थाचे पुरे कोड, अंतकरणी जरी नसती चाड, तरी न लागती गोड हरी कथा.
आणि अंतःकरणामध्ये भूक पाहिजे, भूक असेल तर अन्न गोड लागतं ना. जर भूकच नसेल तर पंचपक्वानाचं जेवण समोर ठेवलं तर काय उपयोग आहे का? भूक पाहिजे ना पोटामध्ये. तसं हे हरिकथा भक्त कथा श्रवणाची भूक पाहिजे. श्रवण अस श्रवणाची भूक असेल तर त्याचे अर्थ पुरवले जातात, त्याचं पोट भरतं असं सांगतात.
हे तीर्थावळीची टीका सार, वदविता श्री रुक्मिणीवर, महिपती तयाचा दास किंकर, मन विसाचार निज प्रीती.
कालच महिपती बुवांनी सांगितलं होतं, ही तीर्थावळीचा आधार घेऊन मी लिहिलाय अध्याय, त्याच्यामुळे तिथं जसं भगवंत बोललेत त्या पद्धतीने इथं मी लिहिण्याचा प्रयत्न केला. निमित्त मात्र महिपती आहेत असं ग्रंथकर्ते बोलतात.
स्वस्ती श्री भक्त विजय ग्रंथ ऐकता पृष्ठ जगन्नाथ प्रेम ऐका भाविक भक्त त्रयोदशाध्याय रसाळा श्री कृष्णार्पणमस्तु. श्री स्वामी अर्पणमस्तु.
या महाराज, या सूचक कोण आहेत?
श्री त्रयोदशाध्याय कोड. अजून बसावं लागेल.